नमस्कार, मी राही सरनोबत. आमदार अमित गोरखे साहेब यांनी पावसाळी अधिवेशनात आम्हा खेळाडूंच्या शासकीय सेवेतील वेतन आणि इतर अडचणींविषयीचा प्रश्न उपस्थित केला आणि म्हणून समाज माध्यमांवरती आज पुन्हा एकदा या संदर्भातली चर्चा सुरू झालेली आहे. या निमित्ताने मला एवढंच आज इथे नमूद करावं असं वाटेल की हा प्रश्न मी पहिल्यांदाच इतक्या वर्षामध्ये अजितदादांकडे घेऊन गेले, साधारण एक दोन महिन्यापूर्वी, आणि अर्थातच दादांनी अत्यंत सकारात्मक अशी प्रतिक्रिया दिली, आम्हाला खूप मोठा पाठिंबा दर्शवला आणि या संदर्भातली कार्यवाही अगदी त्या क्षणी त्या दिवशी सुरूही झालेली आहे. त्यांचे स्वीय सहाय्यक अगदी दर आठ पंधरा दिवसांनी या संदर्भातील अपडेट आम्हाला देत असतात की ही प्रक्रिया कुठेपर्यंत आली आणि या संदर्भात कोणतं काम चालू आहे. गोरखे साहेबांचे सुद्धा फडणवीस साहेबांशी बोलणं होऊन त्यांनीसुद्धा त्यांना अत्यंत सकारात्मक असा प्रतिसाद दिल्याचंही मला समजलेलं आहे. आणि म्हणूनच एकूणच मला वाटतं की खेळाडूंचे कष्ट, त्यांचे वेळापत्रक, त्यांना अस आवश्यक असणाऱ्या आर्थिक मदतीची गरज, हे सगळं लक्षात घेऊन हे प्रशासन सकारात्मक असा निर्णय लवकरात लवकर घेईल याबाबत मी खूपच आशावादी आहे.